आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि कुटुंब प्रमुख शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा वाढदिवस. वाढदिवस विशेष. आज शिवसैनिक आणि उद्धव ठाकरे हे मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी हजारो शिवसैनिक जातात. दिल्लीश्वराच्या आदिलशाहीला तलवारीच्या टोकावर ठेवणारे, पक्षचिन्ह पळवून पण न डगमगता रंगाबिल्लाला खुले आव्हान देणारे उद्धवसाहेब शिवसैनिकांना भावतात. उद्धवजी ठाकरे साहेब हे सत्तेत असताना सामान्य माणसाला देखील आपल्या कुटुंबातीलच व्यक्तीच मुख्यमंत्री आहे असं वाटत होतं. त्यांचा राज्य कारभार हा अतिशय पारदर्शक होता. लोकांसाठी त्यांनी कोरोना काळात केलेलं काम कोणताही शिवसैनिक असो किंवा महाराष्ट्रातील मराठी जनता कधीच विसरणार नाही. तसेच त्यांच्याशी झालेला दगाफटका याचा बदला पुन्हा एकदा विधानसभेला मराठी माणूस नक्कीच घेईल व पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवेल यात काही शंका नाही. उद्धवजी ठाकरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपणही उद्धवजी ठाकरे यांना कमेंटमध्ये शुभेच्छा देऊ शकता. जय महाराष्ट्र.